नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap, तुम्ही पाहताय चावडी न्यूज. कोण होणार पुरंदरचा आमदार या सदराच्या माध्यमातून पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघ या मतदारसंघातील मतदार राजाचा कौल आपण जाणून घेत आहोत. काय आहे मतदार राजाच्या मनामध्ये, कसा हवा आहे त्याला त्याचा भावी आमदार, या बाबतीत आपण प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. आता आपण आहोत पुरंदर तालुक्यातील बेलसर या गावामध्ये. बेलसरकरांच्या मनामध्ये काय आहे, काय आहे त्यांचा कौल, हे आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर माझ्या सोबत राहा. विद्यमान आमदार संजय जगताप, माजी आमदार विजय शिवतारे यांच्यामध्ये या विधानसभा निवडणुकीमध्ये मुख्य लढत होईल असं मानलं जातं. काय वाटतं, कोण होईल आमदार?
बरोबर आहे, मुख्य लढत ह्या दोघांच्यातच होणार आहे. पण गेले 10 वर्ष ज्यावेळेस विजयबापू शिवतारे आमदार होते, थोडीफार कामं झाली रस्त्याची, कामं झाली नाही असं नाही. पण 10 वर्षात जी त्यांनी आश्वासन दिली होती, <clears throat> म्हणजे दुसऱ्या पंचवार्षिकला मी ज्यावेळेस सत्तेवर जाईन, मी ज्यावेळेस मंत्री होईल, त्यावेळेस ते पाण्याचं किंवा आपलं काम होईल, गुंजवणीच्या पाण्याचं पुरंदर तालुक्यासाठी, तेही काम पूर्ण झालं नाही. आत्ता विद्यमान आमदार संजय जगताप यांनी कमीत कमी जो पुरंदर उपसा पूर्वीपासून जो चालू होता तो बऱ्याच कारणाने बंद बी पडला होता आणि त्याची कॅपॅसिटी बी पाण्याची कमी होती, काम पाणी उचलायची. आता त्या पाण्याची कॅपॅसिटीसुद्धा वाढवलेली आहे त्यांनी, म्हणजे बऱ्याच प्रमाणात वाढवलेली आहे. पहिले एकदम क्षुल्लक पाणी होतं, आता भरपूर पाणी आहे. अर्धा तालुका आपला पलीकडचा पट्टा पिसावऱ्यापर्यंत नाही, राजुरीपर्यंत भरपूर पाणी, व्यवस्थित पाणी, उन्हाळ्यात सुद्धा त्यांना पाणी असतं.
पुरंदर उपसाचं पाणी येतं का नियमितपणे? मध्यंतरी अशी तक्रार वारंवार केली जात होती की ते पाणी अनियमितपणे येतंय. नेमकी आत्ता काय परिस्थिती आहे?
प्रॉब्लेम होता मोटरचा किंवा पंपाचा काहीतरी प्रॉब्लेम झाला होता. त्या दुरुस्तीसाठी स्पेशल किर्लोस्कर टीम त्यांनी म्हणजे ते त्यांनी हे केली होती, तिथं नेमली होती. तर ते दुरुस्ती झाल्यानंतर व्यवस्थित परत चालू झालं ते पुरंदर उपसाचं पाणी चालू आहे.
विद्यमान आमदार संजय जगताप यांनी या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये बेलसरमध्ये काही कामं केलीत का? कारण आमदार संजय जगताप यांचे समर्थक किंवा त्यांच्याकडून असं सांगितलं जातं की कामं केलेली आहेत, विरोधक टीका करतात की कामच केलेली नाही आहेत. वास्तव परिस्थिती काय आहे बेलसरमध्ये?
कामं झालेली आहेत त्यांच्याकडून, बरीचशी कामं झालेली आहेत, काही पेंडिंग आहेत, त्याला बी काही कारण आहेत. कामं मंजूर होऊन सुद्धा आता सत्ता नसल्यामुळं वरून निधी येणं किंवा लेट येणं, उशिरा देणं किंवा कामं मंजूर झालेली कामं थांबवणं, हे आता ते राजकारणात होत राहतात. आमदार झाल्यानंतर 2-3 वर्ष कोविडमध्येच गेले. राहिलेल्या 2-3 वर्ष त्यांनी जेवढी शक्य होतील तशी बऱ्यापैकी कामं झालेली आहेत त्यांच्याकडून.
PM किसानचे पैसे येत आहेत, लाडक्या बहिणीचे पैसे येत आहेत. आता जर बघितलं तर तरुणांना स्टायपेंड देणार आहे असं सरकारने घोषणा केली. मतदानावरती काय परिणाम होईल हो याचा?
त्याचा परिणाम कितपत होईल, कसा होईल, काय सांगू शकत नाही. पण विषय असा आहे, हे तात्पुरते पैसे देऊन काय कोणाचा संसार चालणार नाही आयुष्यभर किंवा माणसाची प्रगती सुद्धा होणार नाही त्याच्यावर. हे लाडक्या बहिणीचे पैसे, PM किसानचे, शेतकऱ्याला असं करा की त्याला अशा ह्या पैशाची गरजच पडली नाही पाहिजे. कुठला हा निधी तो निधी, त्याला मुबलक पाणी, खत औषधांच्या किमती कमी, बाकीचं त्याला असं मुबलक असं तर स्वतःच्या असं स्वकष्टावर त्याला स्वबळावर मोठं होऊ द्या की त्याला कोणाचं असं निधी घ्यायची किंवा काय करायची गरज पडली नाही पाहिजे. असं काहीतरी सरकारने करावं. तर ह्याचा काय उपयोग नाही मला असं वाटतंय. लाडक्या बहिणीच्या निधीचा नाही, PM किसानचा पण नाही.
काय कसा कौल राहील बेलसरचा?
बेलसरचा कौल इथून माग मला तर वाटतंय आता परत एकदा संजय जगतापच निवडून.
त्या निवडणुकीचा प्रचार चाललाय. विद्यमान आमदार संजय जगताप, माजी आमदार विजय शिवतारे यांच्यामध्ये मुख्य लढत होईल असं मानलं जातं. काय वाटतं तुम्हाला, कोण होईल आमदार?
संजय जगतापच आले पाहिजेत.
संजय जगताप का, विजय शिवतारे का नाही?
आमदारांनी आमच्यासाठी केलेलं आहे. माझ्या मुलाला कामाला लावलं होतं, आमच्यासाठी भरपूर केलेलं आहे त्यांनी.
या 5 वर्षाच्या काळामध्ये आमदार संजय जगताप यांनी बेलसरमध्ये काही कामं केलीत का? विरोधक म्हणतात कामं नाही झालेली, नेमकी काय परिस्थिती?
हो, केलेली आहेत कामं.
केलेली आहेत का?
हो.
लाडक्या बहिणीचे पैसे आले का?
हो, आले.
काय होते लाडक्या बहिणीचे जे पैसे येतात त्यांचा काही मतदानावर परिणाम होईल का?
कारणच पडत नाही. जरी दिले असले पैसे तरी दिले देते 1,500 आणि तेलाचा डबा केला 2200 रुपयाला, मग काय उपयोग त्या 1,500चा?
पाण्याची काय परिस्थिती आहे गावामध्ये पिण्याच्या?
पिण्याचे पाणी आम्हाला विकत आणावं लागतंय.
होय. मग कोण आमदार कोण?
संजय जगताप.
निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी चालली. विद्यमान आमदार संजय जगताप, माजी आमदार विजय शिवतारे दोघांमध्ये जर लढत झाली तर काय वाटतं तुम्हाला, कोण होईल आमदार?
संजय जगतापच होतील.
संजय जगताप होतील का बरं? संजय जगताप का, विजय शिवतारे का नाही? आमदारांनी कामं केली का 5 वर्षात काय?
केली, कामं केली.
केली का? PM किसानचे पैसे येतात का?
येते.
काय होते PM किसानचे पैसे येतात, मतदानावर काय परिणाम होईल का त्याचा? काय
त्याचा काय होणार परिणाम? त्याचा परिणाम व्हायचे काही कारण नाही.
नाही होणार.
नाही होणार.
मग आता काय आमदार कोण होणार?
संजय जगतापच होणार.
च्या प्रचाराची रणधुमाळी चालली. विद्यमान आमदार संजय जगताप, माजी आमदार विजय शिवतारे दोघांमध्ये जर लढत झाली तर काय वाटतं, कोण होईल आमदार?
संजय जगताप.
संजय जगताप का, विजय शिवतारे का नाही?
संजय जगतापची कामं आहेत आपल्या करता, त्यांनी पोरं बिरं कामाला लावतो.
आमदारांनी या 5 वर्षाच्या काळात गावात काही कामं केली का? विरोधक म्हणतात कामं नाही केलेली, नेमकी काय परिस्थिती?
केली की रस्त्याची गावात त्यांनी.
केलीत?
हा.
आता काय शेतात काय आहे तुमच्या?
पावटा, डफळ.
आहे का भाव?
अजून चालू नाही झालेलं ते.
चालू नाही झाला. बरं बरं. पिण्याच्या पाण्याची काय परिस्थिती गावात?
ते पाणी फिल्टरचं आणतो आपण विकत.
फिल्टरचं आणतो.
हा.
ते PM किसानचे पैसे येतात का?
येतात की.
हे PM किसानचे पैसे येतात, लाडक्या बहिणींचे पैसे येतात, मतदानावर काय परिणाम होईल का?
मतदानावर परिणाम म्हणजे ते जरी पैसे दिले तरी लोक त्यांच्यावर नाराज आहेत.
का बरं?
त्यात होतंय काय तुम्ही 1,500 आणि 2 हजारात? हं? काय येतंय 2 हजारात? 1,500 महिलांना देतात, त्यात काय येतंय 1,500त?
आता सरकार तर म्हणतो महिलांना मदत होती.
पण 1,500त येतंय काय? काय येतंय 1,500त?
शेतकऱ्यांची अपेक्षा काय काय काय?
1600 रुपयाचा डबा त्यांनी 2000 2200 रुपयावर नेला. मग 1,500 तुम्ही तीच शेतकऱ्याचं आहे, तीच त्यांची त्यांना माघारी देताय. काय देताय याच्या पड्याला तुम्ही? पदरचं काय देताय? पदर टाकून काय देताय तुम्ही? काहीच नाही ना. जे शेतकऱ्याचं आहे तेच देताय तुम्ही त्यांना.
कसा कौल राहील बेलसर मधून?
बेलसरमधून बऱ्यापैकी राहणार.
कुणाच्या बाजूने राहील?
जगतापांच्या, संजय जगताप.
न्यूज काय परिस्थिती न्यूज मध्ये आता? विद्यमान आमदार संजय जगताप, माजी आमदार विजय शिवतारे यांच्यामध्ये जर लढत झाली तर काय वाटतं, कोण होईल आमदार?
विजय बाप्पू शिवतारे.
विजय बाप्पू शिवतारे का संजय जगताप सर का नाही?
संजय जगतापनी शब्द दिलता ना मागच्या पंचवार्षिकला, स्वखर्चाने पाईपलाईन आणीन म्हणून. ते लोकांना लोकांनी विश्वास दाखवला. विश्वासचा म्हणजे आणि ते खोटं बोलल्या खरी झाले ना. तर बापूजी बोलल्यात 1.5 वर्षात पाणी आणणार, ते बापू खरा शब्द करून दाखवते.
तुमच्या गावामध्ये 5 वर्षाच्या कालावधीमध्ये विद्यमान आमदार संजय जगताप यांच्या माध्यमातून काही विकास कामं झालीत का?
कामं झाली, थोडीफार कामं झाली, जास्त नाही झाली.
काय वाटतं, कसा राहील कौल?
कौल यंदा परिवर्तन म्हणजे बापूच होणार.
बर बर, ठीक, धन्यवाद. माजी आमदार विजय शिवतारे, काय वाटतं, कोण होईल आमदार?
का कोण होतील आता कसं कसं?
तुमचा अंदाज काय? बरं, तुम्हाला काय वाटतं, ह्या दोघांपैकी कोण व्हावं? आमदार संजय जगताप व्हावे का विजय शिवतारे व्हावे?
आता संजय जगताप होतील.
संजय जगताप होतील. कामं केलीत का 5 वर्षात आमदारांनी?
केलेत की.
हा, गावात कामं झालीत होय?
हो, केलेत ना ताई, रस्त्याचं काम हे सगळे केलेली आहेत की.
झालंय होय रस्त्याचं काम?
हो हो.
पिण्याच्या पाण्याची काय परिस्थिती हो गावात?
पिण्याच्या पाण्याचा जरा आम्हाला त्रास आहे, बाकी काय नाही.
म्हणजे काय त्रास काय?
पाणी आम्हाला ना 7-8 दिवसांनी येतं. बाकी काय असं म्हणजे पाणी पावसाळ्यातच असतं भरपूर पाणी, उन्हाळ्यात तर खूप त्रास होतो आम्हाला.
उन्हाळ्यात त्रास होतो. बरोबर.
पाणी नसतं ना.
लाडक्या बहिणीचे पैसे आले का?
आलेत की.
मग काय हो, मतदानावर होईल का हो याचा परिणाम काय?
आता त्याचं काय, आता कसं असतं, सगळ्यांचं एकमत नसतं ना, कोणाचं वेगळं कोणाचं वेगळं असं असतं ते.
तुम्हाला काय वाटतं, काय हो?
आता मला काय वाटतं, आता ज्यांनी कामं केले ते येतील निवडून.
कामं केली ती निवडून
हो, मग काय.
जगतापने कोरोनाच्या काळात आम्हाला साथ दिली त्यांनी.
होय.
हो.
व आता काय निवडणुकीचं वारं वाहत आहे, विद्यमान आमदार संजय जगताप, माजी आमदार विजय शिवतारे उभे आहेत. काय वाटतं, कोण होईल आमदार?
आमदार संजयजी जगतापच होणार.
का बरं संजयजी जगताप?
कारण त्यांनी आम्हाला कोरोनाच्या काळात त्यांनी खूप साथ दिली, आम्हाला मार्गदर्शन चांगले दिले त्यांनी. तुम्हाला सांगते, आम्हाला घर पोचायला सेवाही केलेली त्यांनी, रस्तेही चांगले केलेले आहेत, लहान मुलांना शक्यतो दवाखाना मोफत त्यांनी दिलेला आहे, पाण्याची सोयही त्यांनी केलेली आहे, नाही असं नाही, केली त्यांनी. आणि ही काय म्हणायचंय मला, रस्तेही चांगले केलेले आहेत, स्मशानभूमी ही चांगली स्वच्छ केलेली आहेत, एवढंच म्हणायचंय मला. बाकी आमदार संजयजी जगतापच.
आमदार कोण मग? आमदार संजय जगताप.
हो.
बरं बरं, ठीक. आमदार विजय शिवतारे यांच्यामध्ये मुख्य लढत होईल असं मानलं जात आहे. काय वाटतं, कोण होईल आमदार?
आता मला नाही एवढं काय सांगता येणार.
आमदार कोण होईल?
संजय जगताप होते.
होतील संजय जगताप.
हो.
संजय जगतापांनी कामं केलीत का काय?
हो, केलेत की रस्त्याचे.
रस्त्याची कामं झाली?
हो, केले.
काय किती वर्षापासून रस्ता
बरेच वर्ष झाले रस्ते नव्हते व्यवस्थित, केलेत आता काम.
म्हणजे गावामध्ये रस्ते झालेत आता?
हो, झाले झाले.
आमदार संजय जगताप, माजी आमदार विजय शिवतारे, दोघांमध्ये मुख्य लढत होईल असं मानलं जात आहे. काय वाटतं, कोण होईल आमदार?
विजय बापू शिवतारे.
विजय शिवतारे का संजय जगताप का नाही?
हां,
विजय शिवतारे का संजय जगताप का नाही, काय वाटतं तुम्हाला?
बापूंचं विकासाचं विजन आहे. त्यांचे प्रकल्प प्रलंबित प्रकल्प आहेत ते तसेच राहिलेले आहेत. आणि आता आम्हाला पुरंदर उपशाला 1.5 कोटी पुरंदर उपशाच्या लाईनीला दिले बेलसरसाठी. त्यामुळं त्या भागातला आमचा पुरंदर उपशावर बऱ्यापैकी हे आहे, लाभक्षेत्र आमचं तिकडून आहे ना, त्यामुळं तिकडून आमचा फायदा होतो त्या पुरंदर उपशाला. आणि त्यात बापूंचं सहकार्य असतं.
गाव तुमचं बेलसरच?
बेलसरच, बेलसरच.
ह्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये विद्यमान आमदार संजय जगताप यांच्या माध्यमातून बेलसर गावामध्ये काही विकास कामं झालीत का?
चालेल, रस्ता झाला.
संजय जगताप, माजी आमदार विजय शिवतारे उभे आहेत, काय वाटतं, कोण होईल आमदार?
आता कसं आहे, दोन्हीकडूनच हे झालेलं आहे, सगळी पांगापांगत झालेली आहे, त्यामुळे असं ठामपणे सांगता येणार नाही.
तरी कल कोणत्या बाजूला राहील?
संजय जगताप.
पारड संजय जगताप.
संजय जगताप. नाही, आत्ताच चाललंय ते हिशोबात.
बरं, 5 वर्षात कामं झालीत का काही आमदारांच्या माध्यमातून बेलसरमध्ये?
पण आता हे रस्त्याचीच कामं, आता दुसरं तर काय एवढं हे नाही, पण रस्त्याची कामं झाली.
बरं.
आता ते कुठल्या हिशोबात झालं ते आताच काय सांगता येईल.
कसा कल राहील?
नाही, कल सांगितलं ना आता की ते आता कसं होतं की आता जो वारं चाललंय ना, लोक बी आता हुशार झालेली आता. आणि कसं आता हे सगळी पांगा पांगा झाली, पक्ष कुठला असा ठाम राहिलाच नाही.
अगदी अगदी.
त्यामुळे मग आता वारं जसं असेल तसं थोडंसं लोकांनी शेवटपर्यंत लोकांचं अंदाज येणार नाही कुठं जातील म्हणून.
जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत काय अंदाज
सांगता येत नाही. जे ठाम आहे ते ठाम आहे, पण जे आता थोडेसे झालेले आहेत ना ते सांगू शकत नाही ना.
नेत्यांच्या धडसोर वृत्तीमुळे थोडासा मतदानावरती परिणाम
होणार, होणार, पांगून जाणार मग.
मतांची विभागणी होईल.
होणार ना. माणूस कसं झालंय की माणूस काय होणार नक्की द्यायचं कोणाला, ह्या पक्षातला माणूस तिकडे गेलाय, पहिला त्या माणसाबरोबर होता ना, माणूस बी थोडासा ह्याच्यातच पडलाय ना, दुई ह्याच्यात नक्की करायचं काय आपण. म्हणजे ते ही येतात काय ते पुढारी येतात, पण खालची सर्व सर्वसामान्य जनता आहे ना ती भागली गेली ना.
अगदी.
ती आता ठामपणे एकाच्या मागे राहू शकत नाही ना.
म्हणजे नेत्यांनी जरी पक्ष बदललेला असला तरी मतदार जो आहे त्याच्यावरती खरं निवडणूक अवलंबून आहे.
नाही आहे ना, पण कसं होतं की आता मी तुमच्या बाजूने ठामपणे पहिल्यापासून, तुम्ही जर विभागला, तुमचं आता पहिलं पक्षाचं गडाय चिन्ह होतं, आम्ही कायम गडायला देत होतो, पण आता हे विभागणी झाल्यामुळे आम्ही पडलो ना की नक्की द्यायचं कोणाला ना, असा विषय ना.
बरोबर, मतदार राजा थोडासा कन्फ्युज कन्फ्युज.
कन्फ्युज झालाय.
बरं, धन्यवाद धन्यवाद. निवडणुकीचा प्रचार चाललाय आता. विद्यमान आमदार संजय जगताप, माजी आमदार विजय शिवतारे यांच्यामध्ये मुख्य लढत होईल असं मानलं जातं. काय वाटतं तुम्हाला, कोण होईल आमदार?
बहुतेक चेअरमन साहेबच असं वाटतंय.
का बरं चेअरमन साहेब? का चेअरमन साहेब म्हणजे कोण?
हे आपले हे संजय जगताप.
संजय जगताप.
हां.
का बरं, म्हणजे संजय जगताप होतील असं का वाटतं तुम्हाला?
कामाचा माणूस आहे, आपल्या तालुक्यातला माणूस आहे आणि त्यांना कळकळ आहे तालुक्याची.
आमदारांनी, विद्यमान आमदार संजय जगतापांनी बेलसर गावात काही कामं केलीत का? विरोधक म्हणतात कामं नाही केलेली, आमदारांकडून सांगितलं जातं कामं केलीत. नेमकी परिस्थिती, वास्तव परिस्थिती काय?
केलेत की काय होतं, विरोधी पक्षात असल्यामुळे तो निधी भरपूर असा मिळत नाही ना. त्याच्यामुळे त्यांच्या मनाने त्यांनी कामं तशी केलेली आहेत भरपूर.
केलेली आहेत कामं.
हो.
आता बेलसरमध्ये पिण्याच्या पाण्याची काय परिस्थिती आहे?
सध्या आहे पाणी, आता उन्हाळ्यात कमी पडतं. आता नदीला पाणी चालू आहे तोपर्यंत म्हणजे हे चालू आहे सगळं.
चालू आहे.
स्कीम. हां, उन्हाळ्यात कमी पडतं.
रस्त्यांची काय परिस्थिती? अंतर्गत रस्ते, वाड्या वस्त्यांना जोडणारे रस्ते?
नाही, बऱ्यापैकी केलेले आहेत.
केलेले आहेत.
हां, थोडेफार राहिले पण होईल आता मागं पुढं.
काय वाटतं तुम्हाला, कसा कल राहील हो मतदानाचा यावेळेला?
कल आता बहुतेक सांगतो काय मग ह्या दोन ह्याच्यातच जरा हे आहे, पण
पारडं कोणाचं झुकतं?
बहुतेक ह्यांचंच जाईल, संजय जगतापांचं.
संजय जगताप.
जगताप पार्ट जाईल असं वाटतं.
धन्यवाद.
Thank you.